Audio Jungle.
जागतिक माहिती अधिकार दिनाचे औचित्य साधून pimplner येथे अखिल भारतीय मानव अधिकार संघ व माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ तसेच महापोलीस रॅपिड न्यूज pimplner यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय श्री राकेश दळवी साहेब, मुख्य संपादक, महापोलीस रॅपिड न्यूज पुणे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री कांतीलालजी जैन, महाराज्य समन्वयक, अखिल भारतीय मानव अधिकार संघ dhule, माननीय श्री गणेशजी शिंदे, प्रवीण प्रशिक्षक, माहिती अधिकार जनकल्याण फाउंडेशन नाशिक, तसेच माननीय श्री किरणजी बर्गे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन pimplner यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजनाने झाली. प्रास्ताविक श्री प्रवीण थोरात सर यांनी केले. यावेळी श्री गणेश शिंदे यांनी माहिती अधिकार कायद्याचे महत्त्व सांगत नागरिक व शासकीय कर्मचाऱ्यांसाठी हा कायदा किती बंधनकारक आहे यावर प्रकाश टाकला. तसेच ए पी I Kiran Barge यांनी शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची आठवण करून दिली. तसेच कार्यक्रमात दहा सामाजिक कार्यकर्त्यांना समाजरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी dhule जिल्हा महापोलीस रॅपिड न्यूजची दोन वर्षाची कार्यकारिणी घोषित करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन श्री अनिल महाले यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी श्री प्रवीण थोरात, श्री अनिल महाले सर, श्री हंसराजजी शिंदे, श्री रावसाहेब शिंदे, श्री एच डी पाटील, श्रीमती भीमाबाई चौरे, श्री अरुण गागुर्डे, श्री दिलीप गरटे, श्री चंद्रकांत अहिरराव, श्री राजेंद्र एखंडे, श्री प्रमोद जोशी, श्री शिनकर सर, श्री दिनेश भालेराव, श्री मुकुंद खैरनार व श्री सोमनाथ बागुल इत्यादींनी अथक परिश्रम घेतले. महापोलीस रॅपिड न्यूजसाठी रावसाहेब शिंदे, dhule.
आपण का नको केलं पाहिजे? मी तर माझ्या जीवनात येऊन खरा आनंद तेव्हाच मानेल, यांनी जे या लोकांनी जे मला सहकार्य केलेलं, असं मी कोणाच्या तरी कामात येईल, मी सहकार्य करेल, तेव्हाच खरा मला आनंद जास्त होईल. आज तर आनंदीच आहे, पण अजून आनंद होईल. कारण आत्ता लेटेस्ट एक उदाहरण आहे, त्या माझ्या वैयक्तिक कामासाठी म्हणजे मला जे वीज कनेक्शन घ्यायचं होतं तिथं किमान साठ सत्तर हजार रुपये लागणार होते मला.
किती? साठ सत्तर हजार रुपये. मी सरांना भेटलो आणि त्यांनी मार्गदर्शन दिलं की काहीच हरकत नाही, एक काम करा, आपण अर्ज लिहू, या साहेबांना भेटू, त्या टेबलला भेटू, त्या साहेबांना भेटू. त्यांच्या परीने एवढं सहकार्य केलं की मी एक वाजता जरी फोन केला, त्यांनी मला कधीच सांगितलं नाही की ऊन आहे का जेवणाची वेळ आहे का झोपायची वेळ आहे. त्यांनी मला येस उत्तरच मिळालेलं आहे. आणि उन्हात सुद्धा माझ्यासोबत मोटरसायकलने एम एस सी ऑफिस असू द्या, ग्रामपंचायत असू द्या, पोलीस स्टेशन असू द्या, कुठेही ते माझ्यासोबत एका फोनने तयारच आहेत. त्यांचे उपकार मी आयुष्यभर सुद्धा विसरू शकत नाही. ही सत्यता आहे. कारण नुसतं सहकार्याची बाजू नाही, पैसा सुद्धा वाचवला माझा. त्यांच्या ज्ञानाने ते साठ सत्तर हजार रुपयात एक रुपया सुद्धा लागला नाही मला. ही सत्यता आहे, बरोबर. एवढं करून पुन्हा काम थांबलं होतं. कारण मी जो उद्योग करतोय जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे तीस लाखाच्या आसपासचा उद्योग आहे. त्या उद्योगात लोन मंजूर झालं, सर्व झालं, पोल मंजूर झाले, ते पोल लावू देत नव्हते, त्याच्यासाठी सुद्धा मी एक महिना वाट बघितली. म्हणजे मला जेव्हा लोकांनी सहकार्य केलं की बाबा.
बातम्या व इतर अपडेटसाठी महापोलीस रॅपिड न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, ज्याने काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू ते आपणास मिळून जातील. धन्यवाद.